प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner शहरामधील मेडिकवर हॉस्पिटलच्या परिसरामध्ये दिसणारा बिबट्या मालदाड रोडपर्यंत पोहोचलाय. नाशिक रोडवरील मालपाणी लॉन्स परिसरामध्ये हा बिबट्या दिसला आहे आणि त्यानंतर मालदाड रोडवरील आदर्श कॉलनीमध्ये हा बिबट्या पोहोचला असता येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन फसला होता. त्यामुळे वनविभागानं त्याला भुलीचे इंजेक्शन मारलं. त्याला पिंजऱ्यामध्ये कैद करून नेण्यात आलंय. सकाळपासून शहरामध्ये बिबट्या शिरल्याच्या चर्चा सुरू झाल्यानं प्रत्यक्ष त्याचं दर्शन करण्यासाठी मालदाड रोड परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शुक्रवारी बावीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास गणेशनगरमधनं येत एका बिबट्यानं पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग ओलांडला. त्यानंतर त्यानं शेतकी पेट्रोल पंपाच्या समोरील बाजूनं मालपाणी लॉन्सची संरक्षक भिंत ओलांडून आतमध्ये प्रवेश केला. मात्र त्याची ही संपूर्ण हालचाल एका पोलीस कर्मचाऱ्यानं पाहिली. त्यामुळे त्यानं लगेच मालपाणी उद्योग समूहाला याबाबतची माहिती दिली होती. त्यामुळे सावध झालेल्या कर्मचाऱ्यांनी लॉन्सच्या आतील बाजूस गदारोळ केल्यानं भांबावलेला बिबट्या तिथून पाठीमागील बाजूनं पद्मनगर परिसरामधनं मालदाड रोडकडे गेला. सकाळच्या वेळी या रस्त्यावरही बऱ्यापैकी वाहतूक आणि नागरिकांची वर्दळ असते. गोंधळलेला बिबट्या मालदाड रोडनं धावत आदर्श वसाहतीमध्ये शिरला आणि तेथील जाधव यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये अडकला. याबाबतची माहिती मिळताच वनविभागासह शहर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं.
त्या बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध करण्यात आलंय आणि त्यानंतर बिबट्याला संगमनेर खुर्द येथील वन विभागामध्ये नेण्यात आलंय. संगमनेर शहरामधील मालपाणी लॉन्स परिसरात हा बिबट्या सकाळी सहा वाजता दिसला आणि त्यानंतर रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं. सकाळी दहा वाजता हा बिबट्या मालदाड रोडवरील एका पत्र्याच्या शेडमध्ये अडकला आणि त्यानंतर त्याला पकडण्यात आलंय. संगमनेर शहर आणि परिसरामधील नागरिकांनी आपल्या घरामधील कचरा उघड्यावरती टाकू नये, तसेच सध्या डुकरं आणि कुत्र्यांचं प्रमाण जास्त झाले, त्यामुळे बिबट्या त्या ठिकाणी जात आहे असं यावेळी सांगण्यात आले. दरम्यान सागर केदार वनपरिक्षेत्र अधिकारी वन विभाग संगमनेर यांनी अधिक माहिती दिली आहे.
साडेसहा वाजता मालपाणी लॉन्स पंचवटी हॉटेलच्या आसपास तो दिसला. त्यानंतर रिस इव्हॅक्युएशन सुरू झालं आणि सर्चिंग ऑपरेशन सुरू झालं. त्यात आत्ता ह्या मालदाड रोडला आपल्याला तो रेस्क्यू करण्यात आलेला आहे. जास्त कचऱ्याच्या ठिकाणी ठेवू नका. जे जे वाढते डुकराचं प्रमाण, कुत्र्याचं प्रमाण, त्यामुळे बिबट्याचं वावर जास्त वाढण्या वाढत आहे, तर कचरा जास्त राहील तर त्रास होणार. Sagar Kedar, range forest officer, Sangamner दोन.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.